आता हाताची घडी कोणी कोणी घातली आहे? हाताची घडी कधीच घालायची नाही. आपण आपल्या बॉडीला लॉक करून घेतो, त्यामुळे कधीही बसलो ना हात खाली ठेवायची नाही. आपल्याला एनर्जी घ्यायची आहे ना, अशा पोझिशन मध्ये हात सरळ कर. हे अँटीना आहे, टीव्हीला अँटीना असायचं तुम्हाला पूर्वी माहिती आहे का? घराच्या वरती एक अँटीना किंवा डिश असते. तर हे आपल्या हाताची बोट, आपण बघा क्वेश्चन आन्सर करतो तेव्हा हात वरती करतो, म्हणजे आपण दाखवतो ना रेच की मला येत आहे. तर असे हात कधीही करायचे नाही. तुम्ही क्लासमध्ये बसलेले असतात ना, असं नाही करायचं. हाताची घडी घालायची नाही. याच्याने काय होतं, आपली बॉडी लॉक होते, त्यामुळे तुमच्या मॅडम सर जे शिकवत आहे ते तुम्हाला घेता येत नाही. आपण हात जोडूया, डोळे बंद करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरु म्हणायचंय. Very good. डोळे बंदच ठेवायचे, हात मांडीवर ठेवायचे. डोळे बंद ठेवा, ताट बसायचे. कसे बसलो होतो आता आपण, मी सांगायच्या आधी एक मिनिट डोळे उघडा. कसे बसलो होतो ना असे. नेहमी हा आपल्या पाठीचा हा बॅकबोन आहे, हा कणा आहे आपल्या पाठीचा, पूर्ण शरीराचा हा स्तंभ असतो. त्यामुळे कसं आता जसे बसले वर्गामध्ये, पण आता सवय लावून घ्यायची. जे मॉनिटर आहे स्पेशली मध्ये मध्ये लक्ष द्यायचं आणि सूचना द्यायची की ताट बसायचंय, तेव्हा आपण रिसिव्हिंग मोड मध्ये येणार आहोत. ओके, डोळे बंद करायचे आहेत. आताच तुमची रिसेस झाली आहे, मधली सुट्टी. तुम्ही काय शब्द बोलता एक्झॅक्टली मला माहिती नाही, पण आता टिफिन खायची वेळ होती. टिफिन खाल्ले, पाणी पिले, फ्रेश झालं, इकडे पळतोय तिकडे पळतोय. डोळे बंद करायचे. डोळे बंद म्हटल्यानंतर क्लोज your eyes. आपल्या डोक्याच्या केसापासनं पायाच्या नखापर्यंत शरीरामध्ये जेवढे ऑर्गन्स आहे ते सगळे रिलॅक्स रिलॅक्स, शांत शांत शांत. सकाळपासून उठलोय, धावतोय, बॅग भरतोय, अभ्यास करतोय, पळतोय पळतोय पळतोय. पण जेव्हा आपल्याला एखादी गोष्टी ग्रहण करायची आहे ना, तर ती अति शांत. नदीचं पाणी बघा शांत असतं ना, तेव्हा आपल्याला त्याचा तळ दिसतो. तर आता आपल्याला आतला प्रवास करायचा आहे, तर तो तळ आपल्याला दिसला पाहिजे. त्याच्यासाठी शांतता खूप महत्वाची आहे. शांत, रिलॅक्स रिलॅक्स. माझा कपाळाचा भाग जिथे आपण कुंकू टिकली लावतो त्याच्यावर काही टेन्शन असतं बघा. एखादा क्वेश्चन विचारतो आपण पटकन तिथे अशा गॅदर्स होत्या, आठ्या येतो म्हणतो ना, तर रिलॅक्स झालाय. माझ्या डोक्यामध्ये जो मेंदू आहे ना तो शांत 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 शांत. मेंदूवर जेवढं ओझं आलंय, जेवढा ताण आलेला आहे तो शांत, रिलॅक्स, डोळे बंद.
मेंदू पूर्ण रिलॅक्स, रिलॅक्स, शांत शांत. दात, नाक, गाल, कान, ज्या कानांनी आपण हे सगळं ऐकतोय ते रिलॅक्स, शांत शांत शांत. विचार करायचा की एका डोंगरावर तुम्ही बसलेले आहे, पांढरे शुभ्र कपडे घातले आहे, हिरवा गार डोंगर आहे, छान गार हवा चालली आहे आणि तुमचं पूर्ण डोक्याचा जो भाग आहे तो शांत, रिलॅक्स, रिलॅक्स. कसलंही टेन्शन आहे, उद्याचा काय अभ्यास आहे, एक्झाम काय आहे, कसलाही विचार नाही. दोन्ही डोळ्यांच्या मध्ये जिथे आपण कुंकू लावतो तिथे कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करायचा, तिथे डोळे बंद करून बघायचा प्रयत्न करायचा आहे. Relax, relax, relax. माझी मान, पाठ, छाती, पोट शांत शांत शांत, रिलॅक्स. छातीची धडधड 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 फक्त ऐकू येते, इतका पिन ड्रॉप सायलेन्स. भले मला बाहेर पंख्याचा आवाज, गाड्यांचा आवाज येतोय, पण मला शांत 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 वाटतं. ज्या दोन पायांवर मी उभी असते नेहमी, दिवसभर ज्याच्यावर मी उभी असते, ते दोन्हीही पाय अगदी तळपायापर्यंत रिलॅक्स, शांत शांत. आता माझ्या शरीरात कुठलाही भाग दुखत नाही आहे. Relax, relax. मी खूप आनंदी आहे, प्रसन्न आहे, शांत आहे, शांत आहे, शांत आहे, शांत आहे. मी जे बोलणार आहे ते डोळे बंद करून बोलायचं आहे. मी हुशार आहे, मला प्रत्येक विषय सोपा जातो. मी सकाळी लवकर उठतो. मी माझं जेवणाचं ताट स्वच्छ धुतो. मी सकाळी आई वडिलांना नमस्कार करतो. मी शाळेत आल्यानंतर टीचरांना नमस्कार करतो, कारण मी आनंदी आहे, मी हुशार आहे, मी शांत आहे, मी प्रसन्न आहे. डोळे बंद ठेवायचे आणि चेहऱ्यावर एक छान स्माईल आणायचे. आपण किती जगाचं सगळं ओझं तुमच्या डोक्यावर आहे असे सगळे तुमचे चेहरे दिसत आहे. छान एकदम स्माईल. कोलगेटच्या कंपनीने आता तुम्हालाच निवडलं पाहिजे की महाराष्ट्रातल्याच मुलांना आपण ऍडव्हर्टाईज साठी घेतो, पण किती आनंदी आहे ती लोक, चेहरा किती प्रसन्न आहे, छान स्माईल. आतून ते आनंद फील करा. घरचं कसलं टेन्शन नाहीये, मम्मी काही बोलली नाहीये, पप्पा काही बोलले नाही, टीचर काही राग, कसलंच टेन्शन नाही. मी आनंदी आहे. आज स्वतःला सारखं सांगा, मी आनंदी आहे, मी प्रसन्न आहे, कारण मी आई वडिलांना गुरु मानते. बोला, मी आनंदी आहे, मी प्रसन्न आहे, कारण मी माझ्या आई वडिलांना आणि शाळेतल्या टीचरांना गुरु मानते.